नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला घरातलंच साहित्य वापरून खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक नॉनस्टिकची कढई घेतली आहे मोठी, जर त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचे. अर्धा किलो सुकं खोबरं मी बारीक करून घेतले मिक्सरमधून. 1 मिनिटच तुपामध्ये परतायचे.
एक चिमूटभर मीठ घालायचे.
300 ग्रॅम मिल्क पावडर घ्यायचे.
हे मिक्स करून घ्यायचे.
गॅसच्या दुसऱ्या बाजूला मी 1 लिटर दूध गरम करायला ठेवले. दूध पूर्ण गरम झाले. त्यामध्ये आता 400 ग्राम साखर घालूया आणि एकसारखं हलवूया. असं 10 मिनटं हलवू.
त्यामध्ये आता हे दूध घालायचे, गरमच मिक्स करायचे, थोडं थोडं घालायचे, मध्यम करायचं आहे आणि एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे खोबऱ्यांच्या गाठी होत नाही. आपलं मिश्रण घट्ट होत आलंय बघा. पावडर घालूया थोडीशी,
केवडा इसेन्स घालूया, त्याची खूप छान चव लागते. आपल्या
थंड झाले आता थोडं, आणखीन 2 चमचे तूप घालूया. आपण पहिले पण तूप घातलं होतं. मिक्स करून घ्यायचंय, त्यामुळे आपल्या बर्फीला चांगली चमक येते.
परात घेतली आहे, त्यावरती मी बेकिंग पेपर ठेवलाय.
त्यावर आता हे सगळं मिश्रण काढून घ्यायचंय. असं एकसारखं करून घ्यायचं. काजू घालूया थोडेसे, असं थोडंसं चमच्यानं प्रेस करायचं. तयार झाली आहे बघा आपली बर्फी. आता 2-2.5 तास असंच थंड होऊन द्यायचे. सहज निघते बघा. आता आपण सगळ्या काढून घेऊया.
माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.